ह्यो बाब्या नानाचो. नमस्कार, गावठी बोली भाषेच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं Aadesh Warik पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आता मी जातोय ganpati बघू. तर आमचे चार जण आहेत भाव, तिघे आहेत, दोघे भाऊ आहेत आणि एक बाबू नाना. टोटल आम्ही चार जण आहोत आणि त्याची पोरगी आहे. तर आता आम्ही जातो ganpati बघू. तर याच्यात नाडणातले आमचे म्हणजे आमच्या केळकरांचे थंय आणि गाड्यांचे थंय एक गणपतीची शाळा. तर आता तकड्यान जाऊक भेटलं तर जाणार, जाऊया म्हणतं तर बघूया. तर आता काल आज भरपूर पाऊस पडलो, तर आमच्या वाडीतले पोरग्यांची कपडे धुवूक गेले होते, तर ते कपडे वाहवले, म्हणजे पोरगे दोघा जण वाहवली आहेत, म्हणजे धरला नाही ते का पकडला नाही काय. कधी अचानक पाऊस पडलो तर अचानक पाणी येईल वाढला, तर सगळं शाळेचे कपडे बिपडे वाहवले पोरग्यांचे. तर जाम बेकार परिस्थिती झाली. तर आता आम्ही इलाव पाणी आता बघू शकतो, दाखवतो तुमका. हे बघा, जास्त वाढला, अकडचा वाढला तकडचा कमी झाला, अशी परिस्थिती झालेली आहे, कारण वर पाऊस पडता. तर हा पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग तो व्हिडिओला सुरुवात करतो. खाली पोरगे नाचतात, पाणी अचानक वाढलं आहे बघा, किती वाढला. आता या वाळात पाणी जास्त कधीच नसतं. खाली धबधबा पोरगे नाचतात ते बघा. तर ही वाटा म्हणजे आम्ही शॉर्टकट केला, रस्त्यानं गेलो ना, या जंगलासून येला, वजरावरसून म्हणतात. ही वाटा. ते चार जण चलतात ते बघा, तिघ जण. चला मग दाखवतो पुढचा तुमका. तर ही बघू शकता, ही आमची वाट खाली जाऊची आहे शाळेकडे, ganpati शाळेकडे.
ganpati शाळेकडे,
ती शाळा.
एवढे ganpati बघले
हे मोठं पुजार यांचो बघ केवढं.
कानाच्या आड जायत नाही ते.
हे आमच्या गावातील मोठो ganpati.
गेल्या वर्षी पण रामच दिलं.
कोंडीवरला इला कलर काम करू का दाखवते थांब तुका.
वाढून बाकीच्यांचे नको देऊ.
तुझो खयचो गो? काय गो बरे आस? कसे खय तुझो? यो भारी आहे गो, लाजवलं.
तू काय पाठतो?
हो.
तो तो तो
टाकल्यावर मार टाकल्यावर.
3.5 फुटी.
माझो ह्यो नवशी का?
नवशी.
खंय ठेवणार कोण? ह्यो पळा. हे दाखवता का? ह्यो ठेवणार. अरे बाहेर ठेव तर. ह्यो झालो की एका पाणी मारून टाक.
कलर काय काम झालेला नव्हता, तर त्याच्यामुळे मी जास्त काय रे केलं नाही व्हिडिओ, तर दाखवले तुमका एवढंच. तर कलर काम झालं की मी तुमका पुन्हा दाखवेन ते व्हिडिओ. तर आता पुढच्या ह्याच्यात जातो आम्ही, म्हणजे गाडीवरचे तकडच्या पलीकडच्या गणपतीच्या शाळेत, तर आता जातो आता आम्ही. तर चला मग. हे आमच्या गावाचा गांगेश्वर मंदिर. आता बघा कसा हिरवेगार झाला. हे घाडीवरची ही शाळा.
तो आमच्याकडे फायनल कर, त्यांच्याकडे फायनल. ठीक आहे, लेबल लावून टाकू. चल बाय. तर संध्याकाळी फोन कर मग. हा, काय बाय. तो त्याच्यावर लावलं माझ्या सांगितलं दोन एकच तो तो माझा फिक्स. म्हणजे त्यांच्या घरामध्ये तो आम्हाला ठीक आहे. हे बघ, विजय, विजय, त्याका मी कलर पण दिले का गणपतीचा.
विशेष विशेष.
ए बाबू, माझ्या थोडंसं चेंज कर मग. काय करायचं बघ ह्यो ना, हा तो केसर करतो, तो केसर करणार.
ह्यो मेन कलाकार. कलर काम चालू आला की.
असल्या कारणान त्या लेवल काय इल्यानंतर म्हणता काय नाही, आता 2 दिवसांनी येऊ.
बरोबर.
ह्यो बाब्या नानाचो. तर गणपती बघून झाले, तर तुमका बघलाच असाल. तर कलर काम होईत तेव्हा बघूया. अकडे पण कलर काम झालं नाही. श्री गणेशा करून ठेवला नाही तो, पण तो आतमध्ये होतो, तिकडे जाऊन भेटला नाही माका. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुमका दाखवीन कलर काम झाले की. तर चला मग, हा पुन्हा कोणी व्हिडिओ बघितलास, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. ह्यो नवीन दरी ही बघा, दाखवतो तुमका. नवीन ब्रिज केलं नाही, संरक्षण भिंत. पहिली होती ती वाहून गेली. चला मग, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.